मंत्री पंकजा मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा या मागणीसाठी आज बीड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचे धरणे आंदोलन सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेल्या पंकजा मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी केली आहे. त्या काम करण्यात अकार्यक्षम आहेत, त्या निपक्षपातीपणे काम करत नाहीत, त्या पक्षपात करतात, त्या जातीवाद करतात. त्यांना तात्काळ मंत्रिमंडळातून काढावे अशी मागणी माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी केली आहे. ऐकूयात.
मागणी आहे की पंकजा पालवे मुंडे यांनी आकस आणि भेदभाव ठेवून यापूर्वी कार्य केलेलं आहे मंत्रिपदावर आणि सध्या त्यांना मंत्रिपदावर नियुक्त केलेलं आहे. त्यांची या मंत्रिपदावरून हकालपट्टी करावा. त्या या पदभार आणि या देश राज्याचं कारभार चालू शकत नाहीत, तर त्यांची त्वरित हकालपट्टी करावा असं माझं म्हणणं आहे.